नमस्कार, Vaishalis recipeमध्ये आज आपण अगदी साधा सोपा झटपट होणारा नाश्त्याचा एक प्रकार बनवतोय. तर याला काही जण उपीट, तिखट मिठाचा शिरा किंवा Sanja म्हणतात. तर तुम्ही याला काय म्हणतात कमेंटमध्ये मला अवश्य सांगा. सर्वात आधी पाणी गरम करायला ठेवायचंय. तर मी एका भांड्यामध्ये आता तीन वाटी पाणी घातलंय. हे पाणी गरम करून घ्यायचंय आणि Sanja करण्यासाठी मी इथे एक कढई घेतली आहे. यामध्ये साधारण दोन ते तीन टेबलस्पून तेल घालायचंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी छान फुटली, तडतडायला सुरुवात झाली की मग अर्धा चमचा जिरे घालायचेत. जिरे पण छान फुलले आहेत तर एक चमचा उडदाची डाळ घालूया आणि तांबूस रंगावर या डाळीला परतून घ्यायचंय. तर आता डाळ पण इथे तांबूस झालेली आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या घालायच्या आहेत. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, हे दोन्ही आता मिनिटभर परतून घेऊया. आणि एक टेबलस्पून मी शेंगदाणे घातलेत. तर हे आमच्या घरच्या शेतातले आहेत, त्यामुळे दिसायला एकदम लालसर दिसतायत. एक लाल मिरची पण तोडून घातली आहे, अर्धा चमचा हळद आणि आता लगेच एक वाटी रवा घालायचा आहे. तर इथे मी जाड रवा जो असतो तो घेतलाय. तर Sanja करण्यासाठी मी नेहमी असा जाड रवाच वापरते, त्यामुळे हा Sanja मऊसूत होण्यासोबतच छान मोकळासुद्धा होतो. हा रवा आता मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळेस यामध्ये मी थोडंसं दही किंवा ताकसुद्धा घालते, म्हणजे खायला आंबूस छान लागतो. आणि संध्याकाळच्या वेळेस फारशी भूक नसेल तर हा बेत आमच्याकडे ठरलेला असतो. तर इथे आता आपला रवा भाजून झालेला आहे, हलकासा भाजल्याचा सुगंध पण येतोय. तर यामध्ये आता गरम पाणी घालायचंय. आपण तीन वाट्या पाणी गरम करून घेतलं होतं, त्यामधलं मी दोन वाट्या आधी घातलंय. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि गरज पडेल तसं अंदाज घेऊन घालायचंय, कारण काही रवा जास्त पाणी शोषून घेतो, तर त्याप्रमाणे घालायचंय. आणखी पाणी लागणार आहे तर मी अर्धी वाटी पाणी अजून घातलंय. तर एकूण एक वाटीसाठी मी अडीच वाटी पाणी घातलं आहे. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता दोन ते तीन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया आणि चांगली एक वाफ काढायची आहे. तर आता तीन ते चार मिनिट झाली आहेत, झाकण काढूया आणि शेवटी एक चमचा यामध्ये तूप घालायचं, म्हणजे खायला हा एकदम मस्त लागतो, खाताना तुपाची मस्त चव लागते. पुन्हा एकदा बुडापासून सगळं हलवून घेऊया तर छान असा हा Sanja मऊसूद झालाय, त्यासोबतच मोकळा पण झालेला आहे. असं टेक्स्चर असलं की एकदम भारी लागतो. सोबत दही किंवा ताक घ्यायचं किंवा लिंबाच्या लोणच्यासोबत, आंब्याच्या लोणच्यासोबत खायलासुद्धा मस्त लागतो. तर सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता किंवा रात्रीच्या वेळेस जास्त भूक नसेल, स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर अगदी पटकन हा तयार होतो. अवश्य बनवून पहा. सांज्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला अवश्य सांगा. तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.